काय करायचं?
अहो, तुमच्या हाताने अथर्वला घाला, माझ्या हाताने
नाही लागत. अजून तुला काय लागतं?
हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्स या माझ्या नवीन व्लॉग्समध्ये. आज आपल्या सर्वांच्या लाडक्या अनु आणि अथर्वाचा हॅपी बर्थडे. तर बर्थडेची तयारी सुरू झालेली आहे. त्यांना नवीन ड्रेस खरेदी करण्यासाठी मी आणि शुभमचे पप्पा चाललो आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. अनु अथर्वचा बर्थडे, त्यांच्यासाठी ड्रेस घ्यायला आलोय आम्ही, प्रिया, महेश आणि अनु अथर्व.
हा चांगला वाटतो ना.
ड्रेस घेतला का ग अनु? कोणाला घेतला?
अरे तू इकडे बाळा.
याच्यात का?
हा ड्रेस घेतला अनुसाठी तिच्या मम्मीने. अथर्वसाठी ड्रेस चॉईस करताय मिस्टर, तोपर्यंत आम्ही अनुसाठी ड्रेस घेतो. ड्रेस खरेदी करून झालाय आमचा, आता घरी चाललो. बाकीची तयारी पण करायची आहे. काय झालंय ना तुमचं? आवरलंय ना?
हो, होत आहे.
केक वगैरे केलाय? बुक केलाय केक? केक बुक केलाय का?
करायला गेलो होतो.
हा, मग
आता जायचंय.
जाणार आहे का? बरं ठीक आहे, येतो मग आम्ही थोड्या वेळात.
हो, या घरी या. आणि दीदी शुभमला लवकर घरी घेऊन या.
हो चल, येतो. हा, बाय.
बाय.
छान अशी रेडी झाली आहे आणि इतर फॅमिली मेंबर रेडी होत आहे. थोड्याच वेळात आम्ही बर्थडेसाठी निघणार आहे. तिथून पुढचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. पोहोचलोय आम्ही वरंदळमळ्यात. Happy birthday Atharva. Atharva पिल्लू, शुभ्रा दीदी आली बघ. शुभ्रा यात. अथर्वची आजी शुभ्रा दीदी आले. अरे वा, happy birthday Atharva, Anu, happy birthday. Birthday सेलिब्रेशनची तयारी.
आपल्याला बर्थडे करायचा आहे ना, तिच्यासोबत खेळ ना, तिच्यासोबत खेळ ना.
ऐश्वर्या, मृणाली, महेश.
ती बघ कशी बघती. ए, ती बघ किती नको करू.
अरे वा वा, मोठ्या काकाची खुटकी खुटकी म्हणता ना. अनुवा काय बघते बाळा?
ते माझ्या फ्रंटला आहे.
काय म्हण?
ओरडू नको शुभ्रा, शांत बस.
अरे थांब ना. नको लावू गणपती. ए, नको लावू. ए.
वाढदिवस कोणाचा आहे आज?
Happy birthday.
अथर्वाचा आहे का अनुचा आहे?
मग आता मी बाजार लागला आपल्याला. मी बाजार
मध्ये दात दात टाकून देऊ का त्या साईडला नाही.
इकडे एवढ्या लवकर खाणार दोन
इथं बस गट्टू, इथं बस.
तो इकडे बा. लपे.
ही आणि अजून झोपेत आहे का? झोपेत आहे का?
अथर्व इकडे बा, अथर्व इकडे बाय. बाळा समोर बघा तू. अथर्व.
जाऊ दे ना. एवढं काढलं इकडे.
पाठी इकडे पुढे बा. बघा, एक मिनिट. माधुरी बघा.
Happy birthday to
माधुरी चांगली आहे. राहू दे, राहू दे. ॲक्शन भारी येते तिची, राहू दे. चलो.
ए समोर पा, समोर पा.
पप्पा एवढं ना.
थांब, थांब, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
अजून समोर बघून तिकडे.
मॅडम, 2 मिनिटं, 2 मिनिटं,
तुम्ही चला बसा.
2 मिनिटं.
8ला केला असतं तरी चाललं असतं.
ये थापून.
अनु हा?
अथर्व.
भूत येतं, भूत. भूत पकडेला रे तर. भूत येतं. रात्री आपण दोनच लावले.
दोनच लावायचे.
मम्मी ये बाबा. 1, 2, 3, 4, 5. तुझं. ये दे. आय, गप. ये. ए, गप.
ए बुऱ्या.
नाही तर काय तुझं बर्थडे नाही मानायचं.
त्याच्या अंगात आलं तर नीट होऊन जाईल.
Happy
Happy birthday Anu Atharva.
मला बी हे नाही ना.
घ्या चला, एक एकाला एक एक घ्या.
आवा, मला बी दे ना.
घे तुला स्ट्रॉबेरी तुला.
थांब ना शुभ्रा.
हा, घ्या अनुश्राव. आता केक काही राहत नाही, तुम्ही घाबरू नका.
अच्छा, काढा फोटो.
समोर बघ बेटा.
स्ट्रॉबेरी खातोय तू.
मला तुम्ही दोघी इकडे या. ए, वरती बघ रे.
नाही.
बरं, काय आलं? कोणाला आता रोला आणू का? नाही, ते खराब होईल सगळे. मग काय तू? हो सर. पुढं पा.
काका देता, काका देता.
पुढं पा.
तिकडे बघ, तिकडे बघ.
हाय, पुढं पा.
अथर्व.
चाललो बाळा आपण शुभ्रा कशाला?
हॉटेल. जेवायला.
कोण कोण चाललं?
सगळे चालले.
अरे वा, शुभ्रा बाळाला तर सगळं माहित आहे.
तर आम्ही सर्व आता जेवणासाठी बाहेर चाललोय. काहींना उपास आहे, काही जेवण करणार आहे.
हा, म्हणून ते घरी थांबले.
अरे बाळा, घरी कोणीच नाहीये आता, आपण सर्वच.
आजी.
आजी त्या गाडीत येते, ब्रिजात येते आजी.
आपण येते का?
अच्छा, आपण येते का?
हो.
आपण चालले हॉटेल में ना?
हो, हॉटेल में.
हा. आता जोरात पाऊस चालू झाला सिन्नर मध्ये.
हो ना रे बाळा, 2-3 दिवस पाऊस सांगितलेला आहे ना. चलो.
किती जोरात पाऊस चालू आहे आणि ना अख्खी अख्खी सगळे ओले झाले. चला आता हॉटेलमध्ये जाऊ.
चला. हॉटेल साहेबा इथे जेवण करण्यासाठी आणि छोटंसं सेलिब्रेशन करण्यासाठी आलोय आम्ही. अरे वा वा, आमची आदू प्रिन्सेस. काय पिल्लू, आणू पण आली का? इथं दोन दोन एंजल बसले आमच्या.
अरे वा, अथर्व पण आला आपला. बर्थडेची सगळ्यात जास्त हौस लहान मुलांना असते बघा. बाई कुठे गेली? हिचा उद्योग चालू झाला बरं का परत.
तुम्ही घेतला दशकला नाही बरं काय तो आधीला भारी.
प्रत्येक जण इथं सेल्फी काढतंय, व्हिडिओ काढतंय, फोटो काढतंय.
सगळे व्हिडिओ काढताय आता. आता मी पण काढते, मला नव्हतं काढायचं, मी टेबलवर सगळी डस्ट होते
म्हणून उठली का तू? आपली एंजल आदू हिच्या सोबत एक सेल्फी काढतो आता.
आता आहे ना, मी तुम्हाला माझा एक फोटो दाखवला.
ओके.
नक्की पण.
सर्वजण फोटो व्हिडिओ काढतोय.
चल बाळा, फोटो
आले आले.
बाय, आम्ही चालतो, तू थांब इथे. चला चला चला, चला अनुला सोडून जायचं.
चलो घर.
चला.
घरी चाललोय आता, आपण घरी चाललोय.
चला चला.
पाऊस जास्तच आहे आता. म्हणून काही
चला, पाऊस संपलाय, चला.